पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला निर्जला व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत पाळले जाते. चला जाणून घेऊया वटसावित्री व्रत तिथी, मुहूर्त आणि महत्त्व. वटसावित्री व्रत तिथी आणि शुभ मुहूर्त. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात वटसावित्री व्रत दोनदा पाळले जाते. पहिले व्रत ज्येष्ठ अमावस्येला तर दुसऱ्यांदा ज्येष्ठ पौर्णिमेला. त्यानुसार ज्येष्ठ महिन्याची अमावस्या तिथी पाच जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार वटसावित्री अमावस्या व्रत सहा जून रोजी केले जाईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. तर वटसावित्रीचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला साजरे केले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. शनी जयंती आणि वटसावित्री व्रत. यंदा ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला येणारे वटसावित्री व्रत विशेष आहे, कारण या दिवशी शनी जयंती देखील जुळून येत आहे. या दिवशी शनी जयंती व्रत देखील पाळले जाईल. या दिवशी काळ्या गायीची पूजा करावी. यासोबतच शनिदेवाची पूजा करताना मोहरीचे तेल अर्पण करा. याशिवाय छाया दान करावे. वटसावित्री व्रताचे काय आहे महत्त्व? पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता सावित्रीने यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वटवृक्षात वास असतो. यासोबतच वटवृक्षाच्या फांद्या हे सावित्रीचे रूप मानले जाते. याशिवाय देठात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये महादेव वास करतात अशी मान्यता आहे. वटपौर्णिमेला वटवृक्षाला सूत का गुंडाळतात? हिंदू धर्मात वटपौर्णिमा सणाला विशेष महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला निर्जला व्रत करत वटवृक्षाची पूजा करतात. या व्रताच्या दिवशी वटवृक्षाची विशेष पूजा केली जाते. निरोगी दीर्घायुष्यासह पतीसोबतची आपली जोडी सात जन्मापर्यंत टिकून राहावी म्हणून स्त्रिया वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात.
हे करत असताना वटवृक्षाला सूत गुंडाळत आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वचन घेत असतात. परंतु वटवृक्षाला सूत का गुंडाळतात हा अनेकांना पडणारा प्रश्न आहे. तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल तर काळजी करू नका. या व्हिडिओत आपण जाणून घेऊया वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचे काय आहे पौराणिक महत्त्व. वटवृक्षात आहे महादेवाचा वास. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात देवांचे देव महादेव यांचा वास असून हे शिवाचेच एक रूप म्हटले तरी चालेल. शापामुळे महादेव वटवृक्ष झाल्याची पौराणिक कथा आहे. या कथेनुसार महादेवाचे संसारात लक्ष नाही म्हणून रागावलेल्या पार्वतीने त्यांना वृक्ष होण्याचा शाप दिला. या शापानुसार महादेव वटवृक्ष झाले. महाप्रलय झाल्यावर सर्व काही नष्ट झाले तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर उभे होते. प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो, म्हणून त्याला अक्षय वट देखील म्हटले जाते. म्हणूनच स्त्रिया वटवृक्षाला म्हणजेच महादेवाला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात. त्यासाठी गुंडाळतात सूत. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात असलेल्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. वटपौर्णिमेच्या पूजेदरम्यान जेव्हा महिला वटवृक्षाच्या खोडाला सूत गुंडाळतात त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आग या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे वटपौर्णिमेला वटवृक्षाला सूत गुंडाळले जाते अशी मान्यता आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी करा हे उपाय. हरभरा दान करा. वटसावित्रीच्या दिवशी काळ्या हरभऱ्याचे दान करावे. या दिवशी अडीच किलो काळ्या हरभऱ्याचे दान करावे. जर तुम्ही एवढे करू शकत नसाल तर सव्वा किलो काळे हरभरे दान करा. याशिवाय वटसावित्रीच्या दिवशी निर्जन ठिकाणी किंवा मंदिराजवळ पिंपळाचे झाड लावावे. हा उपाय केल्याने तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त होईल. पुरुषांनीही हा उपाय करावा. वटसावित्री पौर्णिमेला पुरुषांनी पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालावी आणि महिलांनी एकशे आठ वेळा वटवृक्षाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. वटवृक्षाला दूध अर्पण करावे. या दिवशी वटवृक्षाच्या मुळास दुधाचे पाणी द्यावे आणि आशीर्वाद म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पाने डोक्यावर ठेवावे. गरजूंना अन्नदान करा. वटसावित्रीच्या दिवशी भुकेल्या आणि गरिबांना अन्नदान करा. खीर खायला द्या. या उपायाने धन समृद्धी आणि दीर्घ आयुष्य मिळते असे शिवपुराणात सांगितले आहे. हवन आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. वटसावित्रीच्या दिवशी शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि हवन करा. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि दीर्घायुष्य लाभते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला वटसावित्रीचा उपवास केला जातो. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जल उपवास करतात आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजा करतात.
चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या दिवशी वटसावित्री व्रत पाळले जाणार आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असेल. या व्रताचे महत्त्वही आपण येथे जाणून घेणार आहोत. वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व. धार्मिक मान्यतानुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना शंभर पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. वटसावित्री व्रत दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथी पाच जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सहा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार सहा जून रोजी वटसावित्री व्रत केले जाणार आहे. विवाहित महिला सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस या वेळेत वटसावित्रीची पूजा करू शकतात. महाराष्ट्रात एकवीस जूनला वटसावित्री पौर्णिमा. वट पौर्णिमेचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला पाळले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत साजरे केले जाते. या दिवशी विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रतासह प्रार्थना करतात. हे व्रत देवी सावित्रीला समर्पित आहे आणि दीर्घायुष्याचे प्रतीक म्हणून वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार जी विवाहित स्त्री हे व्रत पूर्ण विधीने पाळते तिला अखंड सौभाग्य प्राप्त होते. अशात यंदा पहिल्यांदाच वटसावित्री पूजा करणाऱ्या अनेक महिला असतील. तुमचे देखील हे पहिलेच व्रत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी फायद्याची ठरू शकते. या व्हिडिओत आपण पूजाविधी आणि पूजा सामग्रीविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. वटसावित्री व्रत पूजा साहित्य. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताची पूजा सकाळपासूनच सुरू होते. त्यामुळे वटसावित्री व्रताचे पूजा साहित्य व्रताच्या एक दिवस अगोदरच आणणे उचित ठरते. या व्रताची पूजा वटवृक्षाखाली केली जाते. ज्या भक्तांच्या घराजवळ वडाचे झाड नाही ते वडाच्या झाडाची फांदी तोडून आणत तिची पूजा करू शकता. वटसावित्री व्रत पूजा साहित्य. पांढरे सूत, आंबा, लिची, टरबूज यासारखी हंगामी फळे, फुले आणि फुलांच्या माळा, वटवृक्षाची फांदी, भिजवलेले काळे हरभरे, अक्षदा, अगरबत्ती, पान, सुपारी, गंगाजल, शुद्ध पाणी, केळीचे पान, नवीन वस्त्र, मातीची भांडी, दिव्याची वात, साजूक तूप, तांब्याचा कलश, सेंदूर, हळदी कुंकू, रोळी, मिठाई, आसन. या व्रतामध्ये एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले, म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री व्रत आचरतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.